ते म्हणतात ना, मी सकाळी लवकर उठतो, मी खोटं बोलत नाही. अहो, सकाळी सगळेच लवकर उठतात, काय कौतुक तुमचं लवकर उठायचं. पण दमदाटी केली ना, दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. दमदाटी ना तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. प्रेमाने बोला, आदर सन्मान करो. की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्दी नाही चले. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही.
निलेश लंके यांच्या प्रचारार्थ सुप्रिया सुळे यांची अहिल्यानगर येथे विराट सभा पार पडली. यावेळी सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाला इशाराच दिला. हे म्हणतात मी सकाळी लवकर उठतो. अरे काय कौतुक सांगतात लवकर उठायचं. आमचा शेतकरी सकाळी 4 वाजता उठतो, त्यामुळे बडाया मारू नका. आम्हाला दमदाटी किंवा धमकी दिली तर आम्ही देखील खपून घेणार नाही. आरेला कारेने उत्तर देऊ. आरेला कारे कराल तर गाठ आमच्याशी आहे आणि जर कोणी निलेश लंकेंना धमकी दिली तर मी त्याच्यासाठी ढाल बनून उभी राहील. त्यामुळे लक्षात ठेवा आणि याद राखा, खूप झाली तुमची नाटकं, असं म्हणत अप्रत्यक्षपणे सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना इशाराच दिलाय.
तुम्ही बघा हे काय काय पाकिस्तान पाकिस्तान बोलतात. का पाकिस्तानचा कांदा जगात चाललाय आणि माझ्या महाराष्ट्रातला आणि भारतातला कांदा सडतो इकडे. कोण याला जबाबदार? भारतीय जनता पक्ष. हे पाप त्यांचं आहे आणि हे आपण करू देणार नाही. मी खोटं बोलत नाही, मी आज त्यांच्यासारखं नाहीये. ते म्हणतात ना, मी सकाळी लवकर उठतो, मी खोटं बोलत नाही. अहो, सकाळी सगळेच लवकर उठतात, सगळेच 5 वाजता. तू किती वाजता उठतो रे बाबा? 5 वाजता. सगळे लवकर उठतात की नाही? काय कौतुक तुमचं लवकर उठायचं. आणि मी खोटं बोलत नाही. अरे आम्ही कोण सांगतं? आम्ही तर खोटं बोलतच नाही, पण यांना सांगावं लागतं की मी खोटं बोलत नाही. खरंय का नाही? आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. का आज झालंय, मला व्हिडिओ आलाय त्याचा. मी तुम्हाला सांगू ना, आदरात्मक भीती असणं चांगलं आहे. जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे, हे माझ्यावरचे संस्कार आहेत. पण दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही. प्रेमाने बोला, आदर सन्मान करू. आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं बाई की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्दी नाही चलेगी. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही. आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्या समोर उभी राहील. त्याच्यामुळे दमदाटीची भाषा महाराष्ट्राने कधी, अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता. हे कुठली महाराष्ट्राची संस्कृती? अहो, आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि मी कशाला यांना घाबरता हो? हे ज्यांना घाबरतात ना त्यांच्या समोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो, आदराने करतो, पदाचा मान सन्मान करतो, उर्मटपणा नाही करत आम्ही. पण जो जो महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत. तुम्ही आमच्या कांद्याला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या पोरांच्या 2 लाख नोकऱ्या दुसऱ्या राज्याला देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या आरक्षणाबद्दल खोटी आश्वासनं देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या ऊसाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या दुधाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. आणि त्याच्यामुळे जे फसवं जे सरकार आहे ना, याला हद्दपार करायची वेळ. आणि मी काय बाई ऐकते, आमच्याकडे जसा पाऊस पडला तसा तुमच्याकडे पडणार आहे. आणखीन आमच्याकडची एक खासियत आहे जी तुमच्याकडे आहे का नाही माहिती नाही, आमच्याकडे बँका 24 तास उघड्या असतात. तुम्हाला अकाउंट उघडायचं या, ती बँक 24 तास उघडी असते. आणि बँक उघडी ठेवली तर ठेवली, आम्ही केस केली रात्री का बँक उघडी आहे, तुम्हाला कळलंय काय चाललं होतं बँकेमध्ये, काय करावं हो त्यांनी. आम्ही कंप्लेंट केली, त्या बिचाऱ्या बँक मॅनेजर आहे ना त्याला अटक झाली. आणि सांगणारा कोण होता, करता करवता कोण होता, तो अदृश्य शक्ती त्याच्या मागे होती. भरडला गेला तो गरीब माणूस. त्याची बायको आणि पोरं रडत बसलेत, कारण का नवरा बिचारा काय करेल तो मला सांगा. अरे हिम्मत असेल ना, मी त्या बँकेची चेअरमन असते ना तर मी म्हणले असते, ए हा निर्णय माझा होता, माझा हा काम करणारा माझा मॅनेजर आहे, त्याला नाही हिंमत असेल तर मला अटक करा, मी आज जाईन पण माझ्या माणसाला मी आज जाऊ देणार नाही. तुम्ही सांगा तुम्ही काय केलं असतं? तो काय बँक मॅनेजर स्वतः हाऊस म्हणून उघडा ठेवायला गेला होता ते? मी ठरवलेलं आहे की आता उद्याचा एक दिवस प्रचार आहे, मी स्वतः त्या बँक मॅनेजरच्या घरी जाणार आहे आणि त्याच्या बायकोच्या बरोबर त्या बँक मॅनेजरसाठी मी लढणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या मागची अदृश्य शक्ती कोण आहे, ज्यांनी त्याला आदेश दिला ना त्याला अटक करा, पण गरीबावर हात करू नका. हाच त्यांचा प्रॉब्लेम आहे. अरे तुमको अगर किसी को दम देना हो ना, अपने ताकतवर से लढाई करो. मगाशी म्हणला ना निलेश भाऊ, माझं पण तसंच आहे. बिचारा माझा ड्रायव्हर, त्याला दम द्यायला काय लागतं, मी दम देईन, बिचारा पापी पेट का सवाल आहे, पोरांची फी भरायची आहे, आई वडिलांची औषध ऐकून घेईल माझा दम. अरे दम द्यायचा असेल ना तर आपल्यापेक्षा जास्त ताकदवर आहे ना त्याच्याशी लढायला शिका. म्हणून माझा भाऊ आहे निलेश लंके. आम्ही आमच्यापेक्षा मोठ्या माणाशी लढतो. मी नाही महाराष्ट्रात कुणाशी लढत. लोक मला विचारतात तुमच्यावर आरोप होतात, तुमच्या घरातलेच करतात, का नाही बोलत? ओ आरेला का रे मी म्हणत नाही.
कारण का आरेला कारे म्हणणं सोपं असतं, आरे म्हटल्यावर गप बसायला जास्त ताकद लागते जी माझ्यामध्ये आहे. आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या कांद्याला भाव मिळणार आहे का? आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या दुधाला भाव मिळणार आहे का? त्याच्यामुळे याची काय काळजी करू नका. आणि हे धनशक्ती वगैरे काय चिठ्ठी पाठवली आहे ना, त्याची काय चिंता करू नका. महाराष्ट्राचा माणूस स्वाभिमानी आहे आणि त्या धनशक्तीबद्दल काय करायचे ते करा, मी काय सांगत नाही बाई. धनशक्ती म्हणजे कोण मसाला पाठवेल, कोण पापड पाठवेल, कोण एखादी साडी काय सांगते ते, हा काय डाळ पाठवेल, 200 रुपये किलो आहे बाई डाळ, फार महागाची झाली. साखर काही काही माझं काय म्हणणं आहे, ज्याला जे काय करायचंय ते नाही आहे जाऊ दे. माझं काय म्हणणं आहे की आपल्याला जो काय आहे रात्र वैऱ्याची आहे, पुढचे 2 दिवस बरीच लोक येतील, काय काय देऊन जातील. काय काय म्हणजे कोण साडी देईल, कोण ब्लाऊज पीस देईल, तुम्ही काय चुकीचा अर्थ करू नका, कोण लोणचं देईल, मसाला देईल, काय सांगता येते. इच्छा झाली तर घ्या, आणि जर चांगलं असेल तर आपल्या लंके फाउंडेशनला द्या, काय अडचण नाही. म्हणजे मसाला वगैरे, हा काय ओ पत्रकार, काय चुकीचा अर्थ करू नका. मी मसाला, दुधाचा मसाला नाही का, काय पण एखादा लिटर दूध असेल 75 रुपये झाले. त्यामुळे ह्या सगळ्याचा जे गावातील पदरात पडेल घ्यायचं तर घ्या, नाही वाटलं तर नका घ्या. आणि मला विश्वास आहे की ह्या वेळी नगरचा खासदार हा निलेश लंकेच होणार आहे. कारण का आपल्याला एक स्वाभिमानी 3 लाख तर तुम्हाला वाटतं 2 झालं होतं, आता 3 झालं. जे काय 2 लाख 3 लाख एक मताने जिंकला तरी जो जीता वही सिकंदर. आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठी जबाबदारी आहे, रात्र वैऱ्याची आहे. येथील लोक काय काय सांगतील, अफवा जातील, काय काय ऐकायचं नाही. आजपासून परवा 6 वाजेपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.